यमालाही माण खटावच्या जनतेची दया आली, आमदार जयकुमार गोरे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी एम I D C मतदारसंघात करून दाखवणार. पाणी आल्याचा आनंद नाही, पण बारामतीचा अपमान झाल्याचा विरोधकांना राग. जिहे कठापूरचे पाणी नेर तलावातून आंधळी तलावात पोचल्यानंतर ते माणगंगा नदीला सोडण्यात आले. यावेळी जलपूजन सोहळा आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले, पाहूया सविस्तर.
कित्येक वर्षाची आपली जी एक आस लागून राहिलेली होती आणि माननीय आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते या कृष्णेचं पाणी आता माणगंगेमध्ये गेलेलं आहे. आमदार जयकुमार गोरे आमदार जयकुमार गोरे आमदार जयकुमार गोरे.
त्यामुळं अनेकांना हे स्वप्न वाटत होतं, ते माझंही स्वप्नच होतं. पण स्वप्नाच्या पूर्तीसाठी जर आपण मनापासून आत्मीयतेनं प्रयत्न केले तर कुठलंही स्वप्न पूर्ण व्हायला अडचण येत नाही. हे आपल्याला समोरचं आपल्या समोरचं उदाहरण आहे. कदाचित मी आपल्या सगळ्यांना स्वप्न दाखवत असताना अनेक लोकांनी माझी खिल्ली उडवली होती, अनेक लोकांनी माझी चेष्टा केली होती, अनेक लोकांनी सांगितलं की हा निवडणुकीच्या अनुषंगानं स्टंट करतोय. आताही अनेकांचं म्हणणं होतं की निवडणूक आली म्हणून पाणी सोडतोय, पण हे पाणी निवडणूक आली म्हणून सोडण्यासाठी काय आभाळातनं पडलेलं नाही. हे पाणी मूळ योजनेचं आणलेलं पाणी आहे आणि निवडणुकीच्या अगोदर हे पाणी गावागावामध्ये पोचवायचा जो संकल्प आपण केला त्या संकल्पाच्या दृष्टीनं आपण पुढे जात असताना अनेक लोकांनी अनेकांनी, कारण मी माझं म्हणणं होतं की हे पाणी पोचल्याशिवाय मी निवडणूक लढवणार नाही. तर माझ्या अनेक सहकाऱ्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे माण तालुक्यातल्या, खटाव तालुक्यातल्या, आणि त्या सगळ्यांचं म्हणणं असं होतं, जयकुमार गोरे शब्दाचा पक्का आहे, हे त्यांना पण माहिती आहे, शब्दाचा पक्का आहे, पाणी म्हटलं तर पाणी नेणारच आहे, पण असं काहीतरी घडावं आणि हे पाणी जाऊ नये, आणि हे पाणी गेलं नाही तरच आम्हाला आमदार होता येईल, अशा पद्धतीची भूमिका घेणारे आणि देवाला साकडं घालणारे या तालुक्यातले काही नेते मंडळी आहेत की देवाला साकडं घालत होती काही बी कर, हे पण पाणी गेलं नाही पाहिजे.
पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, खटावमानच्या जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, परमेश्वराचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. माझे अधिकारी बांधव दिवस रात्र चोवीस तास काम करून हे पाण्याचा माझ्या पूर्तीचा संकल्प पूर्ण करण्यासाठी लढाई करतायत. आणि हे सगळं जेव्हा माझ्यासोबत आहे तेव्हा मी सांगितलं की यमाला सुद्धा यमाला सुद्धा खटावमानच्या जनतेची दया आली. त्यांनी सांगितलं, जर या जयकुमार गोरेला मी घेऊन गेलो तर कदाचित या खटावमानच्या मातीला पाणी मिळणार नाही. यम कुठली भावना नसणारा माणूस, भावना नसणारा आहे असं आपल्या सगळ्यांना माहिती आहे इनामदार साहेब. पण यमाच्या सुद्धा भावना जागृत झाल्या. जेव्हा फलटणमध्ये माझा प्रचंड मोठा ऍक्सिडेंट झाला, त्यातून वाचण्याची कुठलीही शक्यता नसताना जयकुमार गोरेला पुन्हा देवानं वाचवलं आणि ते वाचवलं होतं ह्या संकल्पपूर्तीचा आजचा दिवस बघण्यासाठी, हा संकल्पपूर्तीचा दिवस बघण्यासाठी. बारामतीवाला म्हणतोय, अरे मी पाणी येणार नाही म्हणून माण खटावला सांगितलं आणि ह्यांना आणलं कसं? माझा अपमान झालाय, अपमानाचा बदला घ्या, पाणी आणणाऱ्याला घरी बसवा. काय सांगतोय? पाणी आणणाऱ्याला घरी बसवा, कारण माझा अपमान झालाय. यांना या मातीच्या पाण्याची चाड नाही, पण बारामतीचा अपमान झाल्याचा यांना राग आहे, फलटणवाल्याचा अपमान झाल्याचा यांना राग आहे. आणि त्यातून ही मंडळी द्वेषानं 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 पछाडलेली मंडळी आहेत. कोण काय बोलतोय, कोण म्हणतोय माझ्याकडे पाच हजार कोटी आहे, कोण म्हणतोय माझ्याकडे तीन हजार कोटी आहे, कोण म्हणतोय यावेळी मताला एवढा रेट काढणार, कोण म्हणतोय मताला तेवढा रेट काढणार. सगळं चालू आहे, सगळं चालू आहे. पण मी एक सांगतो, बाकी सगळं होईल, सगळं होईल, पण या मट खटाव माणच्या दुष्काळी मातीत ज्यांनी दुष्काळ हटवण्यासाठी काम केलंय त्याच्या पाठीशी जो जनतेचा आशीर्वाद आहे तो विकत नाही मिळणार तुम्हाला. बाकी सगळं मिळेल, बाकी सगळं मिळेल. हे नाव माझं घेतात की जयकुमार गोरे पैसे निवडणूक करतो, पण मी सांगतो तिन्ही निवडणुकीत माझ्यापेक्षा दुप्पट पैसे खर्च केलेले गडे आहेत. तिन्ही निवडणुकीत, पहिल्या निवडणुकीत, दुसऱ्या निवडणुकीत आणि तिसऱ्या निवडणुकीत माझ्यापेक्षा दुप्पट पैसे खर्च केलेले निवडणुकी लोक आहेत. तरी सुद्धा लोकांनी मला आशीर्वाद दिला आहे. जात पातीच्या पलीकडे जाऊन लोकांनी माझ्या कामाला आशीर्वाद दिले. तेव्हा मला खात्री आहे, मी आपणाला एवढंच सांगेन या निमित्तानं, कोण काय म्हणतं याचा विषय नाही माझ्या दृष्टीनं. माझ्या दृष्टीनं माझं उद्दिष्ट आहे आणि उद्दिष्ट ठेवून काम करतो आपण. कुठलंही युद्ध, कुठलीही गोष्ट उद्दिष्टाशिवाय आपण लढूच शकत नाही. तुमच्या समोर काय ते उद्दिष्ट असलं पाहिजे, ते उद्दिष्ट माझ्या समोर आहे. समोरच्या माणसापुढे उद्दिष्ट एवढंच आहे की जयकुमार गोरेचा पराभव करायचा आहे. हे उद्दिष्ट घेऊन लढाई करतायत. आणि माझी लढाई आहे मला दुष्काळाचा पराभव करायचा, हा दोघातला फरक आहे.
या दोघातला फरक आहे. माझी लढाई दुष्काळाचा पराभव करण्यासाठी आहे आणि यांची लढाई माझा पराभव करण्यासाठी आहे. या दोन्ही लढाईतला हा फरक आहे. पण मी सांगतो आपल्याला की ही लढाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर मी लढतोय. हा प्रातिनिधिक कार्यक्रम होता, मला इथं हजारो माणसं बोलवून सुद्धा करता आलं असतं, पण काल दुपारीच मी निरोप तालुक्यातले महान नेते, आयुष्यभर ज्यांनी या खटावमानच्या मातीला नाही महाराष्ट्राला लुटण्याचं काम केलं आणि ज्याने आता गुगल मध्ये गुगलवर सर्च केल्यावर पाच वर्षापूर्वी गुगलवर सर्च केलं आणि देशातला सगळ्यात भ्रष्टाचारी अधिकारी कोण म्हणून सर्च केलं तर ज्यांचं नाव येत होतं त्यांनी खूप प्रयत्न करून गुगलवरनं ते काढून टाकलं. हरकत नाही, काढून टाकलं असेल, परंतु असा माणूस ज्याला जीए कटापूर माहिती नाही, ज्याला आंधळी धरण माहिती नाही, ज्याला आंधळी धरणातनं कॅनॉल कुठं जातो माहिती नाही, ज्याला बोगदा कुठं आहे ते माहिती नाही, पाणी कुठून आलं हे माहिती नाही, तो म्हणला की कर्तृत्व शून्य आमदारामुळं या खटावमानच्या वाट्याला येणारं अकरा टीएमसी पाणी अकरा टीएमसी पाणी उचललं नाही, ते पाणी वाया गेलं, अशा पद्धतीची स्टेटमेंट अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्या नेत्याने मांडलं. माझी त्याला सांगणं आहे त्यांना, आपण खूप आदरणीय आहात, आपण खूप विद्वान आहात, आपण प्रांत म्हणून काम केलं, शरद पवार साहेबांचा पीए म्हणून काम केलं, आपण कलेक्टर म्हणून काम केलं, आपण कृषी आयुक्त म्हणून काम केलं, आपण एमआयडीसीला सीओ म्हणून काम केलं, आपण आयुक्त म्हणून काम केलं, आपण या मंत्रालयातला सगळ्या सर्वोच्च अधिकारी सचिव म्हणून काम केलं. आणि एवढं असताना एवढं असताना जर आपल्याला या खटावमानच्या पाणी योजनेचा अभ्यास करता आला नाही तर मला वाटतंय खरंच तुम्ही कर्तृत्ववान अधिकारी होता का, किंबहुना अधिकारी होता का, हा प्रश्न माझ्या माण खटावच्या जनतेच्या मनामध्ये निर्माण होईल. अशा पद्धतीचं वर्तन आपण करू नये. मला सांगताना आनंद होतो, ज्या अकरा टीएमसीचा त्यांनी विषय घेतला त्यातलं सात टीएमसी पाणी आमच्या उरमोडीचं आहे, बरोबर ना? सात टीएमसी पाणी उरमोडीचं आहे, जे माण खटावच्या वाट्याला आहे, ते पाणी आपण किती कधी उचललं? दोन हजार तेरा साली, चौदा साली, तेरा साली आपण ते खटावमध्ये आणलं, चौदा साली ते पाणी आपण किरकसालच्या बोगद्यामध्ये आणलं, आणि ते सातच्या सात टीएमसी पाणी आपण गेल्या दहा वर्षापासून उचलतोय. ते सात टीएमसी पाणी आपण दहा वर्षापासून उचलतोय भाऊ, आणि त्याच अधिकाऱ्याच्या उसाला पाणी आपण देतोय.
त्यामुळं हे पाणी आमचं जात बघणार नाही, हे पाणी आमचं पात बघणार नाही, हे पाणी हा कोण आहे बघणार नाही, पाणी आमच्या मातीचं आहे. आणि हा संकल्प करून आपण पुढे चाललोय. पण माझी विनंती आहे, या संकल्प पूर्तीच्या याच्यामध्ये आजपर्यंत तुम्ही आशीर्वाद दिलेत, असेच आशीर्वाद पुढे राहू द्या. जयकुमार गोरे या संकल्पात कुठं कमी पडणार नाही. आणि जयकुमार गोरेचा संकल्प आहे, एकदा पाणी पोचलं की मी सांगतो इथून पुढचा संघर्ष आपला औद्योगिकरणाचा आहे. ज्या पद्धतीचा विषय संकल्प आपण करून चाललोय की या पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी एमआयडीसी मी माझ्या खटावमानच्या मातीमध्ये करून दाखवणार, त्याचाही संकल्प चालू आहे. काम कामच चालू आहे त्या एमआयडीसीचा याच्यातली. आणि पुढचा माझा संकल्प आहे, एमआयडीसीला मान्यता मिळेल, महाराष्ट्र सरकारची मान्यता मिळालेली आहे, केंद्र सरकारकडे मान्यतेला पाठवलेला आहे. पण माझा संकल्प आहे, ही एमआयडीसी होत असताना या एमआयडीसीचा समावेश प्रधानमंत्री गतिशक्ती योजना, प्रधानमंत्री गतिशक्ती योजना की ज्या योजनेचा प्रधानमंत्री प्रत्येक शंभर दिवसाला स्वतः आढावा घेतात, त्या प्रधानमंत्री गतिशक्ती योजनेमध्ये माझ्या एमआयडीसीचा समावेश व्हावा म्हणून माझा प्रयत्न आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते पण मला शक्य होईल. आणि पुन्हा जेव्हा प्रधानमंत्री याचा शंभर दिवसाला आढावा घेतील तेव्हा इथं काही कमी पडणार नाही, अशा पद्धतीची एमआयडीसी उभी करू.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.